वा वा, इकडली पुरुष मंडळी जागेवर, महिला उभे राहू नका, सर्वांनी नाचा. हो किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
खेळू चला रंग उधळू चला, रस खेळू चला रंग उधळू चला, आला आला किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
हे पोरांना उभे राहू नका, पोरं सगळ्यांनी आनंद घ्या, जागेवर उभे राहू नका, सगळ्यांनी आनंद घ्या. वा वा.
अष्टमीच्या रात्री यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले.
गोड सुवालात नाचू गाऊ तालात पैजन थर थरले ओ.
आल्या नटून तारा दिसतो
वा वा.
आल्या तारा दिसतो फुटून, नव्या नवतीचा शृंगार केला.
हरी बोल.
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
राधे राधे.
मारा गावचा सोनार बाई
जल्दी आओ रे,
मारा गावचा सोनार बाई जल्दी आओ, मारी महाकाली के लिए सुंदर चोटी लाओ, महाकाली के लिए सुंदर पायल लाओ, अच्छी लाओ सुंदर लाओ
ओ मेरी जल्दी आओ रे,
अच्छी लाओ
सुंदर लाओ जल्दी आओ रे.
महाकाली से मिल गंगना कर भगले महाकाली से मिल गंगना कर भगले बंदीला
हरी बोल.
पंकिळा
पंकिळा पंकिळा.
वा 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 वा.
ये अमावस की रात बड़ी काली,
ये अमावस की रात बड़ी काली,
माता निकली माता महाकाली,
निकली माता महाकाली.
हो ये अमावस की रात बड़ी काली, घूमने निकली माता महाकाली. एक दानव का मुंड लिए हाथ में, एक दानव का मुंड लिए हाथ में, काली काली अमावस की रात में, काली काली अमावस की रात में, काली निकली कल भैरव के साथ में.
राधे राधे वा वा. हॅलो हॅलो हॅलो, थांबा थांबा थांबा, एक मिनिट. मागची मंडळी का बरं उभी आहे? तुम्हाला आनंद झाला नाही का? इथे देवही नाचला, इथं ज्ञानोबा तुकोबा नाचले, दत्तगीर महाराज आनंदामध्ये नाचले. आपल्यालाही सहभागी व्हायचंय, मग सर्वांनी जागेवर उभे राहा पटकन. चला सगळे. हा, टिपऱ्यावाले असतील, टिपऱ्या खेळणाऱ्या, टिपऱ्या गरबा खेळणाऱ्या, त्यांनी इकडे पुढे यावं. हा, गोल राऊंड करायचा, या पटकन. या पाळणा मदत घ्या इकडे, पाळणा इथे घ्या मध्यभागी थोडा. हॅलो, पाळणा थोडा मध्यभागी समोर घ्या. हा, पुरुष मंडळींना सुद्धा सूचना, जागेवर कोणी उभं राहणार नाही, सर्वांना जागेवर नृत्य करायचं आहे, आनंद घ्यायचा आहे. हा आनंद स्वर्गात नाही, याने बीपी कमी होतं, शुगर कंट्रोल राहतं, डायबिटीस सुद्धा जाग्यावर येतं, कारण हा ब्रह्मानंद आहे. ही गोळी जगात कुठंच भेटणार नाही आनंदाची. उर्मिला, माझ्या भावाच्या दोन मुली आहे.
डोळे चिमणे हास्यातून त्या फुले चांदणे, स्वरूप सुंदर गुजिरवाने, मोहून गेली मना हले हा नंदा घरी पाळणा, हले हा नंदा घरी पाळणा. बोल बोबडे ते भाग्याचे शब्द वाटले ते वेदाचे, ऋण गुणताचे घुंगुरवाळे ये वेणुना पाना, हले हा नंदा घरी पाळणा हले हा नंदा घरी पाळणा हले हा नंदा घरी पाळणा नंदा करते कौतुक
यशोदा आनंदाचे अमाप ते सुख.
मान पित्याविन कसे करावे सौख्य तयाचे गुणा हले हा नंदा घरी
पाळणा हले हा नंदा घरी पाळणा, नंदा घरी पाळणा, नंदा घरी पाळणा. गोपाल कृष्ण भगवान की जय. उद्याच्या कार्यक्रमाची सूचना. उद्या सकाळच्या पहिल्या सत्रामध्ये गोवर्धन पर्वताची पूजा होईल. ज्या महिला येणार असतात रोज सकाळून.